श्री स्वामी समर्थ. आज आपण पारायण म्हणजे काय आणि ते कसे करावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. धार्मिक किंवा प्रासादिक ग्रंथ ठराविक मुदतीत, विशिष्ट पद्धतीने, श्रद्धायुक्त अंतःकरणाने वाचणे. कोणत्याही ऐहिक गोष्टीच्या प्राप्तीची कामना न ठेवता केवळ निष्काम भावनेने केलेले पारायण साधकाच्या उन्नतीस पूरक ठरते. म्हणून निष्काम पारायण हे श्रेष्ठ व श्रेयस्कर ठरते. त्यामुळे खऱ्या साधकांनी निष्काम पारायण करून नाथकृपा संपादन करावी. काही संसारिक कामनापूर्तीची अभिलाषा ठेवून जे पारायण केले जाते ते सकाम पारायण जाणावे. देवाच्या प्रतिमेसमोर विशिष्ट हेतू ठेवून तसा संकल्प उच्चारणे. कार्य तडीस जाण्यास मी अमुक एवढी पारायण करेन असे देवाला सांगणे हे सकाम पारायण. अशा पारायणे पारायणाने सुद्धा भाविकांची कार्य सिद्धीस जातात. देवाच्या म्हणजे सद्गुरूच्या दैवी अगाध शक्तीचे पाठबळ लाभते. ग्रंथकर्त्याने कोणत्याही शुभ दिवशी, शुभ नक्षत्रावर पारायणास आरंभ करावा. सत्तावीस नक्षत्रापैकी अश्विनी नक्षत्र, रोहिणी नक्षत्र, मृग नक्षत्र, पुष्य नक्षत्र, उत्तरा नक्षत्र, हस्त नक्षत्र, चित्रा नक्षत्र, अनुराधा नक्षत्र व रेवती नक्षत्र ही नक्षत्रे शुभ जाणावी. तसेच गुरुवार, शुक्रवार आपल्या इष्टदेवतेचा वार हे दिवस पारायणास आरंभ करण्यास शुभ असतात आणि प्रशस्त आहेत. विशेष करून गुरुकृपेस पात्र ठरण्यासाठी गुरुपुष्यामृत योगावर आरंभ करण्याचे सुचवले आहे. पारायण करताना त्या भक्तांनी आपल्या घरातील देवघराची खोली पाण्याने पुसून स्वच्छ करावी. रांगोळी काढून त्यावर चौरंग किंवा पाट मांडावा. त्यावर वस्त्र घालून वाचावेची पोथी व सद्गुरूंचा फोटो असल्यास तो मांडावा. चौरंगावर उजव्या बाजूस पाण्याने भरलेला कलश धान्यराशीवर ठेवावा. देवापुढे विड्याची पाने, सुपारी व दक्षिणा ठेवावी. अत्यंत भक्तिपूर्वक अंतःकरणाने प्रार्थना करून त्या देवतास आवाहन करावे. अशा प्रकारे मांडलेल्या विड्यांचे हळद कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजन करावे. आता मांडलेले ते विडे नसून आमंत्रित दैवत आहेत या भावनेतून त्यांची पूजा रोज करून धूपदीपाने ओवाळणी करावी. समई वा दीप प्रज्वलित करावा. पारायणारंभापासून तो समाप्ती पावेतोपर्यंत दीपज्योत सतत टेवत तेवत ठेवावी. कलशपूजन, दीपपूजन करावे. सोबतच आसन, शंख व घंटा यांचीही पूजा करावी.
गणेश, कुलदेवता यांना वंदन करावे. घरातील वडीलधाऱ्या मंडळीस साष्टांग नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. श्री आपले आत्मकल्याण तसेच सकाळचे मंगल चिंतून पारायणाचा संकल्प उच्चारावा. तळहातावर उदक घेऊन देवाच्या चरणी आपली इच्छा व्यक्त करावी. आपण ज्या कामासाठी पारायणास बसणार आहोत ते कारण, आपण एकूण किती पारायण करणार आहोत हे भक्तिपूर्वक अंतःकरणातून ह्या दैवतांना सांगून व त्यावेळी पाळणार असणारे नियमही सांगावेत. नंतर नारळ चौरंगावरील कलशावर ठेवावा. एकशे आठ वेळा इष्टदेवतेचा अथवा कुलदेवतेच्या मंत्राचा जप करावा. दूध, खडीसाखर किंवा फळांचा नैवेद्य दाखवून त्यांना नमस्कार करावा. आसनावर बसून वाचन करावे. जे नियम पहिल्या दिवशी पाळू तेच नियम समाप्तीपर्यंत पाळावेत. पोथी वाचण्यापूर्वी आंघोळ करून सोवळे किंवा धूतवस्त्र नेसावे. सकाळच्या वाचनाला सूर्यदेवतेची साक्ष असते तर संध्याकाळी चंद्राची साक्ष असते तर संध्याकाळी चंद्राची साक्ष असते, म्हणून कोणत्याही वेळी समाप्ती केली तरी चालते. मात्र एकाच वेळी पारायण केल्यास त्या ज्यावेळी सुरुवात केली असेल त्याच दैवताच्या साक्षीने समाप्ती करावी. म्हणजे पोथी सकाळी सुरू केली असल्यास समाप्ती सकाळी करावी, सायंकाळी सुरू केली असल्यास सायंकाळी समाप्ती करावी. साध्या नेहमीच्या पारायणात नियम जास्त कडक नसले तरी पोथी वाचनाच्या काळात मांसाहार करू नये, शुचिर्भूतता पाळावी म्हणजे सोहळे पाळावे. संपूर्ण दिवस देवतेचे स्मरण ठेवावे. पारायण काळात मौन पाळल्यास उत्तम. पारायणाची जागा स्वच्छ, शुद्ध, मन प्रसन्न करणारी व शांत असावी. ग्रंथ जमिनीवर ठेवू नये. चौरंगावर वा पाटावर नवे कोरे रेशमी वस्त्र पसरून त्यावर ठेवावा. पारायण काळात ग्रंथ ठर ठरल्या जागेवरून हलवू नये. ग्रंथ वस्त्रात बांधून ठेवू नये. समाप्तीच्या दिवशीही तो उघडाच ठेवावा. पारायणासाठी पूर्वाभिमुख बसावे. धूतवस्त्र परिधान करावे. काळे वस्त्र नेसू नये. अभक्ष्य भक्षण व अपेय पान वर्ज्य करावे. कायिक, वाचिक आणि मानसिक शुद्धी राखावी. पारायणकर्त्याने पारायणाचे जागी जमिनीवर चटई किंवा पांढरे घोंगडे अंथरून झोपावे. आचरण शुद्ध व निर्मळ ठेवावे. आहारावर नियंत्रण असावे. साधकांनी बाहेरचे अन्न ग्रहण करू नये, म्हणजेच परान्न अन्न ग्रहण करू नये. अशा तऱ्हेने पारायण करणाऱ्या साधकांना साधनेतले दिव्य अनुभव निश्चित येतीलच. रोज सायंकाळी पोथी वाचन झाल्यावर धूपारती करावी. पारायण पूर्ण वाचून झाल्यावर पोथीस नवीन वस्त्र व हार घालून त्यांची गंध अक्षता वाहून पूजा करावी. महाप्रसादाचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्यात आपल्याला आपल्या सद्गुरूंना म्हणजे पारायण केलेल्या देवतेला आवडणारे पदार्थ करावे. आधी कुलदेवतेला नैवेद्य दाखवावा. इष्टदैवतांना नैवेद्य दाखवून झाल्यावर आणखी एका नैवेद्याचे ताट गायीसाठी द्यावे.
गणपती, दत्तात्रयांची, शंकरांची व सद्गुरूंची आरती करावी. आरती झाल्यावर नंतर साष्टांग नमस्कार करून पारायण काळामध्ये झालेल्या चुकाबद्दल क्षमा मागावी व अशीच तुमची माझ्यावर सदैव कृपादृष्टी असावी अशी प्रार्थना करावी. आता पारायण झाल्यानंतर उत्तर पूजा कशी करायची ते पाहूया. अक्षता आपल्या हृदयापाशी धरून आवाहन केलेल्या दैवतांना निरोप द्यावा. उत्तर पूजा करतेवेळी भक्तिपूर्वक अंतःकरणातून प्रथम दैवतांचे बोलवल्याप्रमाणे आल्याबद्दल आभार मानावेत व आपण जनकल्याणासाठी आपल्या स्थानावर गमन करावे अशी प्रार्थना करावी. अक्षता त्या विड्यांवर व कलशावर पुनरागमनाचे असे म्हणून वाहाव्यात व त्या कलशातील पाणी आपल्या घरात शिंपडावे व उरलेले पाणी तुळशीत सोडावे. नंतर हे निर्माल्य वाहत्या पाण्यात विसर्जन करावे. संकल्पाचा नारळ त्वरित फोडून तो प्रसाद कुटुंबातील सर्वांनी ग्रहण करावा. आता आपण पारायण काळात पाळावयाचे नियम कोणते आहेत ते पाहूया. दिवसातून एक वेळा उपवास करावा, त्यावेळेस उपवासाचे पदार्थ खावेत व दुसऱ्या वेळेस वरण भात पोळी भाजीचा नैवेद्य दाखवून मगच ग्रहण करावा. पारायण काळात बाहेरील पदार्थ खाऊ नयेत. ब्रह्मचर्य व्रताचे पालन करावे. पारायणकर्त्याने गादीवर झोपू नये. पारायणाचे जागी जमिनीवर चटई किंवा पांढरे घोंगडे अंथरून झोपावे. आचरण शुद्ध व निर्मळ ठेवावे. आहारावर नियंत्रण असावे. साधकांनी बाहेरचे अन्न ग्रहण करू नये. अशा तऱ्हेने पारायण करणाऱ्या साधकांना साधनेतले दिव्य अनुभव येतील हे निश्चितच आहे. पारायण काळात सोयर सुतक आल्यास पारायण तसेच थांबवून दुसऱ्या व्यक्तीकडून त्यांना त्याचे विसर्जन करावे. पोथीचे पारायण मनात कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता करावे. हे पारायण स्त्रियांनी सुद्धा करायला हरकत नाही. पारायणाची रोजची वेळ एकच असावी. श्री स्वामी समर्थ.